नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Fardapur Tanda Wakod रस्त्याची खड्ड्यांमुळे चाळण, नागरिकांचे हाल. प्रतिनिधी हक्कानी शेख फर्दापूर. छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील वाघूर नदीवरील पूल बंद करण्यात आल्यानंतर महामार्गावरील अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने न जाता फर्दापूरतांडा वाकोद मार्गाचा वापर करत असल्याने 2 महिन्यापूर्वीच बांधण्यात आलेल्या या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून रस्त्याची चाळण झाल्याचे दिसत आहे. यामुळे वाहन चालक, विद्यार्थी व नागरिकांचे हाल होत आहे. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील फर्दापूर येथील वाघूर नदीवरील पूल वाहतुकीसाठी महिनाभरापूर्वी बंद करण्यात आल्याने या मार्गावरील अवजड वाहतूक तोंडापूर जामनेर मार्गे तर ST व छोटी चारचाकी वाहतूक सोयगाव शेंदुर्णी मार्गे वळवण्यात आली होती. मात्र त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील सर्वच वाहतूक फर्दापूरतांडा वाकोद या छोट्या रस्त्याचा वापर करीत असल्याने रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून या रस्त्याची अनेक ठिकाणी चाळण झाल्याचे सदरील मार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. विशेष म्हणजे 2 महिन्यापूर्वीच या रस्त्याचे बांधकाम करण्यात आल्याचे येथील शेतकरी राजाराम जाधव यांनी सांगितले होते. रस्त्याच्या बांधकामाच्या क्वालिटीबाबत अगोदर संशय होताच, त्यातच या रस्त्यावरून अवजड वाहतूक सुरू झाल्यानंतर रस्ता उखडायला सुरुवात झाल्याने या परिसरातील नागरिक, विद्यार्थी व वाहन चालक त्रस्त झाल्याचे त्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर सदरील रस्त्यावरून सुरू असलेली अवजड वाहतूक बंद करून छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्ग वाहतुकीसाठी लवकर सुरू करण्याची मागणी वरखेडी बुद्रुक व धनवट परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत असल्याचे दिसत आहे. दरम्यान या रस्त्यावरून प्रवास करणारे जालना जिल्ह्यातील अंबड येथील कार चालक विशाल राजपूत यांच्याशी संवाद साधला असता राष्ट्रीय महामार्ग इतके दिवस बंद करणे योग्य नसून प्रशासनाने टोलचे पैसे घ्यावे, पण वाघूर नदीवरील पुलाचे काम सुरू करून महामार्ग त्वरित वाहतुकीसाठी सुरू करावा अशी आपली शासनाला विनंती असल्याचे त्यांनी सांगितले.
आपलं नाव काय?
राजाराम जाधव.
आपलं काय करतं काम?
शेती काम.
हां, तर हे रस्त्याबद्दल काय सांगायचं आपल्याला? सांगा.
काय नाही, फक्त दुरुस्त करणं आहे आपल्याला.
हे कधी बनलेला आहे रस्ता?
एक आता 2-1 महिने झाले फक्त.
2-1 महिने झाले.
हां.
किती वर्षापासून नाही होता रस्ता?
हा समजून घ्या तुम्ही तरी 10-15 वर्ष झाले अशी.
10-15 वर्षापूर्वी रस्ता नव्हता.
हां.
आता 2 महिने झाले रस्ता बनला.
हां.
मग ते रस्ता चांगला बनला का?
नाही, सर्व बोगस बनेल.
बोगस बनलेला आहे ना? चालेल.
अंबडमधून मी फार लांबून आता 150 किलोमीटरवरून येतोय मी. इतक्या लांबून यायला पुरतंय का?
नाही.
तुम्ही सहसा ठीक आहे, टोल नाका चालू करा, काय अडचण नाही, आम्ही टोल भरायला तयार आहे, पण ब्रिजचं काम इतके दिवस थांबलं नाही पाहिजे ना.
काय नाव आपलं?
विशाल राजपूत सर.
हो. आता कुठे जाता तुम्ही?
अंबडला sir, Jalna.
Ambad.
Thank you sir.
हो.
विठू नामाने गुंजला वंडर किड्स स्कूलचा परिसर. प्रतिनिधी निलोफर शेख. अन्वा येथील वंडर किड्स स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त बालदिंडीचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वंडर किड्स स्कूलचे मुख्याध्यापक श्री. अरुण चौबे यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख मंगलसिंग जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी समर्थ व्यायालकर आणि सौंदर्या गायकवाड यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा साकारली. यावेळी वृक्षदिंडी, ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थी दिव्या गावंडे, आराध्या बोडखे, भक्ती सुरडकर, शिवज्ञा खरात, वेदिका फुसे, लावण्या सोनोने, श्री गावंडे, स्वराज बोडखे, स्वराज दौड, युवराज दौड, स्वराज वानखेडे, कार्तिक आगे, युवराज दौड, विनायक कुटाबरे यांनी दिंडीत सहभाग नोंदविला. यावेळी विद्यार्थ्यांनी विठुनामाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला. या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये श्रीमती सुजाता चौबे, दीक्षा गायकवाड, पूजा सुरडकर, काशीनाथ बावस्कर आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सहभाग होता.